डस्टर गाडी घेऊन, डस्टर गाडी लाव, डस्टर गाडी.
तर मी हे MDपासून सुरुवात करतो आहे, जे काल कोराडीमध्ये जे पकडण्यात आलेले आहे, तर त्याच्यात जवळपास 554 ग्राम MD जप्त करण्यात आलेली आमची NDPS युनिटनी. जसं आपलं ऑपरेशन थंडर जे चालू आहे त्याच्यात झिरो टॉलरन्स आपण याच्याबद्दल ठेवलेली आहे, केलेली आहे. आणि याच्यात जे इन्फॉर्मेशन मिळालेली आहे ती राजस्थानपासून मध्यप्रदेश मार्गे नागपूरला येत होते आणि याचा वापर 31 तारीखला होणार होता अशी आमची इंटरोगेशनमध्ये आत्तापर्यंत आलेलं आहे. म्हणजे असे जे प्रकार आहे किंवा नशिले पदार्थ येणे तो सिरियस इश्यू आहे. तर एक चांगली कारवाई एक झालेली आहे. तसेच याच्याशी निगडीत जे लोक आहे त्यांची पण माहिती आम्ही काढलेली. काही याच्यावर 307 आणि मकोका मर्डर वगैरे असे केसेस पण आहेत त्यांच्यावर. तर हा एक सिरियस आणि चांगली एक डिटेक्शन झालेली आपले क्राईम ब्रांचकडून. आणि याच्यात आपण पुढे जातो आहे की केव्हापासून कोण कोण आहे इथे शहरामध्ये, अजून कोण कोण याच्यात निगडीत आहे आणि कोणाकोणाला हे देणार होते MD. तर याच्याबद्दल आमची पुढची कारवाई आता चालू आहे. परंतु हे इन्फॉर्मेशन बेस्ड हे होता, कारण कालही ज्यावेळेस PI साहेबांनी फोन आला तर याचे असा असा इन्फॉर्मेशन आहे आणि याच्यावर आम्ही काम करतो आहे आणि त्यांनी ते नंतर हे पकडली, तर चांगली एक कारवाई याच्याकडून झालेली आहे.